बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबा यात्रा महोत्सवाची सुरुवात नारळाच्या होळीनं झाली आहे. दरवर्षी होळीच्या दिवशी सैलानी यात्रेला सुरुवात होत असते. हाजी अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांच्या दर्ग्यावर चादर चढवल्यानंतर नारळाच्या होळीची विधिवत पूजा अर्चा केल्या जाते. त्यानंतर होळीला पेटवलं जातं आणि या होळीमध्ये भाविक नारळ अर्पण करतात. यावेळी होळी पूजनाच्या कार्यक्रमाला यात्रेसाठी आलेले भाविक उपस्थित असतात. नारळाची होळी पेटवल्यानंतर या यात्रा महोत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. सैलानी बाबाच्या दर्ग्यावर माथा आणि चादर चढवण्यासाठी महाराष्ट्रास विविध राज्यातील भाविक या यात्रा महोत्सवामध्ये सहभागी होत असतात. सैलानी बाबा यात्रा महोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला असून राज्यभरात विविध ST बस आगारातून या यात्रेसाठी विशेष बस सेवेची व्यवस्थाही करण्यात आली आहे. City News Buldhana.